सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर हिंगणा या बाजार समितीमध्ये soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटलेला आहे आणि येत्या दहा दिवसामध्ये soyabean पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता ही बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या आपल्या जिल्ह्यात soyabean या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव. आवक सहाशे एकोणावीस क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे सत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे एक्केचाळीस रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक पाचशे चार क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक एकशे चौदा क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे पाचोरा. आवक नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार एक्कावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे कारंजा. आवक दोन हजार आठशे क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार नऊशे नव्वद रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे साठ रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे तुळजापूर. आवक पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार दोनशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार दोनशे दहा रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव पालखेड. आवक दोनशे बहात्तर क्विंटलची. कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे साठ रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक एकोणसाठ क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंच्याण्णव रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे लाईव्ह soyabean बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील. धन्यवाद.